नमस्कार मित्रांनो, Info with abhi या आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत. नवीन व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये खाजगी अनुदानित शाळांसाठी एक खुशखबर आहे, ज्याच्यामध्ये शिक्षकेतर कर्मचारी जे आहेत त्याचा भरतीचा मार्ग जो आहे तो मोकळा झालेला आहे. तर नेमक्या किती पदांची ती भरती असू शकणार आहे आणि दोन हजार तेवीस रोजीची आधार व्हॅलिड पटसंख्या त्यासाठी ग्राह्य धरली जाणार आहे. नेमकी काय बातमी आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीसंदर्भातील अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयाला न्यायालयाने दिलेली स्थगिती फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये उठवली आहे. शासनाने शैक्षणिक संस्थांमधील तेहतीस हजार शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा आकृतीबंध मंजूर केला आहे. आता तीस सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या संच मान्यतेत शाळांनी भरलेल्या पटसंख्येच्या प्रमाणात ही भरती होईल. सोलापूरसह राज्यभरात अंदाजे दहा हजारापर्यंत पदांची भरती या निर्णयामुळे होऊ शकते. ऑगस्ट अखेर भरतीला सुरुवात होऊ शकते अशी माहिती शिक्षण संचालक कार्यालयातील विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. दोन हजार एकोणीसच्या नंतर खाजगी अनुदानित शाळांची संचमान्यता झालेली नाही. शालेय शिक्षण विभागाच्या निर्णयाला काहींनी आव्हान दिल्यानंतर उच्च न्यायालयाने स्थगिती दिली होती. स्थगिती उठल्यानंतर तीस सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या संचमान्यतेवेळी शाळांनी भरलेली सरळ पोर्टलवरील पटसंख्या तीही आधार व्हॅलिड पटसंख्या ग्राह्य मानून शाळांनी संचमान्यतेत भरलेली शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे त्या ठिकाणी बसतात का याची पडताळणी सध्या सुरू आहे. त्यात वरिष्ठ व कनिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक, प्रयोगशाळा परिचर, ग्रंथपाल या पदांचा समावेश आहे. सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये शाळांनी संचमान्यतेवेळी भरलेली माहिती ऑनलाईन संचमान्यतेत टाकून पटसंख्येच्या प्रमाणात शाळांनी मागणी केलेली पदे खरोखर त्या शैक्षणिक श संस्थेत बसू शकतात का ही बाब तपासून पाहिली जात आहे. दोन हजार तेरा चौदा नंतर थेट दोन हजार एकोणीसमध्ये शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांची संच संचमान्यता झाली होती. आता तीस सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या संचमान्यतेनुसार शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे भरली जाणार आहेत. त्यामुळे वर्षानुवर्षे अत्यल्प पगारावर किंवा विनापगारावर काम करणाऱ्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शिपाई पदाची भरती स्वतंत्र होणार. शालेय शिक्षण विभागाने मंजूर केलेल्या आकृतीबंधानुसार सध्या मुख्य, वरिष्ठ, कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा परिचर, ग्रंथपाल ही शिक्षकेतर कर्म कर्मचाऱ्यांची पदे भरली जाणार आहेत. त्यासाठी तीस सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या संचमान्यतेत शाळांनी भरलेली पटसंख्या तीही आधार व्हॅलिड ग्राह्य धरली जाणार आहे. दरम्यान शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमधील शिपाई पदाची भरती यावेळी होणार नाही, त्यांची भरती पुढे स्वतंत्रपणे होणार आहे. तुर्तास शिपायांची पदे वगळून उर्वरित शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदांची भरती करण्याच्या दृष्टीने युद्धपातळीवर कार्यवाही सुरू झाली आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची स्थिती काय आहे बघा. आकृतीबंधानुसार मंजूर पदे तेहतीस हजार, लिपिकांची एकूण पदे सतरा हजार पाचशे, प्रयोगशाळा परिचर ग्रंथपाल पदे पंधरा हजार पाचशे.
तर यावरून ल लक्षात आलं असेल की जी शिक्षकेतर कर्मचारी आहेत तर त्यांची जी भरती आहे ती करण्यासाठी मार्ग सुकर झालेला आहे किंवा मोकळा झालेला आहे. आशा करतो व्हिडिओ आवडला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या चॅनलचे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. असेच व्हिडिओ घेऊन भविष्यात भेटू, तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.